आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर महानगरपालिकाच्या हद्दीत असलेल्या कॅम्प नंबर पाच मधील तहसीलदार कार्यालय चौकात एका अवजड वाहनांचे निरीक्षण करण्यात आले. तेव्हा ॲडव्होकेट किरण जाधव यांना असे निदर्शनास आले की त्या वाहनावर कोणत्याही प्रकारचा आरटीओने दिलेला वाहन क्रमांक नाही. ॲडव्होकेट जाधव यांनी तात्काळ पत्रकारांना माहिती दिली की एका विना नंबरच्या पोकलेन मशीनद्वारे भर वर्दळीच्या ठिकाणी खोदकाम सुरू आहे. अशा पोकलेन मशीनमुळे एखादा अपघात घडला तर या वाहनाला शोधणार कसे हा प्रश्नचिन्ह आहे. लवकरच यासंदर्भात ॲडव्होकेट जाधव हे निवेदनपत्राद्वारे संबंधित अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती दिली.
गांधी रोड तहसीलदार कार्यालय चौकामध्ये ह्याही ठिकाणी जी वाहन काम करत आहे त्या वाहनावर कुठल्याही प्रकारे आर टी ओने नंबर दिलेला नाही. अशा विना नंबरच्या वाहनांना आणि त्यांच्या ज्या मालकांना टेंडर देताना हा का विचार केला नाही शासनाने की जर ह्या गोष्टी
सर, ही ही बाब कोणी लक्षात आणून दिली?
किरण जाधव, ॲडव्होकेट किरण जाधव यांनी ह्या वाहनाला पाहताच त्यांना काहीतरी अशी दुर्घटना होण्याची शक्यता वाटली आणि असे वाहनं रस्त्यावर का फिरतात, का काम करतात, आणि आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो की अशा वाहनांवर त्यांचं नियंत्रण आहे, लक्ष आहे. परंतु त्यांचीही मागणी आहे की अशा अवजड वाहनांना विना परवाना विना नंबरच्या रस्त्यावरती काम करीत असताना जर दुखापत झाली कोणाला तर हे वाहन शोधणार कुठे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
सर, आता नवीन आयुक्त मॅडम आलेले आहेत, तर ही बाब आपण त्यांच्याकडे प- प्रस्तावना मांडणार का?
नक्कीच आव्हाळे मॅडमला मी एक ही माहिती देत आहे की उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आपण आलेला आहात, परंतु ह्या ज्या उल्हासनगरची जी परिस्थिती आहे, जी अवस्था आहे, या ठिकाणी ठेकेदारांना ठेकेदारांना कुठल्याही याची त्यांना अशी भीती बसलेली नाहीये की कशा प्रकारे काम करायचं, कसं करायचं आणि त्याची नियमावली काय आहे. मी नक्कीच आव्हाळे मॅडमला मी विनंती करेन की अशा वाहनांवरती आणि अशा ठेकेदारांवर जे गैरप्रकारचे कामं करतात त्यांच्यावर कारवाई करावी.